नमस्कार, मी यशवंत माने, मोहोळ विधानसभा सदस्य. काल माझ्या जातीच्या दाखल्याबद्दल T V nine T V nine या वृत्तवाहिनीमधून आणि लोकल यूट्यूब आणि आज पेपरमधून एक चुकीच्या पद्धतीची बातमी फिरत आहे की माझ्या जा जातीच्या दाखल्याबाबत मोहोळ येथील ज्या उमेदवाराला मी पराभूत केलं होतं क्षीरसागर, त्याच्या मुलाने सी बी आयला तक्रार केली असेल आणि त्या तक्रारीवरून आमदार यशवंत माने सी बी आयच्या कचाट्यात, अडचणीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय द्वेषाने बातम्या पसरवलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. कुठल्याही प्रकारच्या सी बी आयने माझ्याशी इन्क्वायरी केलेली नाही, मला पत्रव्यवहार केला नाही, मला सुनावणीला बोलवलं नाही किंवा काही नाही. मला मी या विषयानंतर माहिती घेतल्यानंतर असं कळालं की सोमेश क्षीरसागरने दोन हजार बावीसमध्ये सी बी आयला तक्रार दिली होती, परंतु त्याच वेळेस त्याने वेगवेगळ्या ठिकाणी पाच ते सहा ठिकाणी तक्रार दिल्या होत्या आणि माझ्या कुटुंबातील पाच सहा व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर बुलढाणा जात पडताळणी असेल, हायकोर्ट असेल, या सर्वांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे, कारण ते माझे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारचे खोटे नाहीत. याच्या उलट सोमेश क्षीरसागर व नागनाथ क्षीरसागर ह्या दोघा पितापुत्रांच्या नावावरती दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने यांचा जातीचा दाखला रद्द केलेला आहे आणि तो रद्द केल्यानंतर पुन्हा त्यांनी शासनाला अंधारात ठेवून दुसऱ्यांदा दाखला त्यांनी काढलेला आहे. त्यामुळं वास्तविक पाहता ही फसवणूक ही क्षीरसागर कुटुंबाने केलेली आहे, माने कुटुंबाने केलेली नाही. आणि असे वेगवेगळे राजकीय स्टंटबाजी करण्यात काय अर्थ नाही. आणि माझे एक माझं सांगणं आहे की टी व्ही नाईन चॅनल असेल किंवा इतर इतर मोहोळचे लोकल चॅनल असतील, पंढरपूरचे असतील, यांनी कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता अशी राजकीय बदनामी करणं योग्य नाही. तर मी आपणाला सर्वांना सांगतो, वास्तविक पाहता त्याच्यामध्ये टी व्ही नाईन चॅनल असेल, साम सकाळ असेल, पुढारी चॅनल असेल, धुरंधर न्यूज चॅनल असेल, P V N news Pandharpur असेल, लोक लोक सह्याद्री पेपर असेल, तडका न्यूज मराठी चॅनल असेल किंवा संघर्ष न्यूज चॅनल असेल, या चॅनलनी सुद्धा कुठल्याही प्रकारची माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने माझ्या राजकीय द्वेषापोटी किंवा कुणीतरी आता येणाऱ्या लोकसभेचं किंवा विधानसभेचं दिवस आहेत याच्यामध्ये राजकीय बदनामी करण्याच्या दृष्टीने हे जे कृत्य केलेले आहे तर हे तात्काळ त्यांनी याचा खुलासा करावा, अन्यथा या सर्व चॅनलवरती आणि सोमेश क्षीरसागरवरती माझ्या राजकीय नुकसान करण्याच्या उद्देशाने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाईला आपणाला सर्वांना सामोरे जावे लागेल, ही सर्व जनतेला नम्रते नम्रपूर्वक मी सांगतो. आणि ही जी बातमी आहे, जी फिरत आहे, हे शंभर टक्के चुकीची आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, एवढंच मी याच्यातून निदर्शनास आणून देऊ शकतो.
मी पहिले ॲफिडेव्हिट आणि त्याचे प्रतिज्ञापत्र सर्व माहिती देऊन मी ते पुरावे देऊन युक्ती घेतली. तो दाखला असताना त्यांनी दोन हजार नऊला एससीचा दाखला काढला आणि तो दाखला त्यांनी पेट्रोल पंप असेल, आमदारकी असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, अशा सर्व ठिकाणी तो वापरला आणि त्याचा लाभ घेतला. बेसिक जातीचा दाखलाचा कायदाच असा आहे की तुम्हाला एक स्टेटस ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस तुम्हाला त्याच राज्यात दुसरा स्टेटस घेता येत नाही किंवा पूर्ण भारतभर दोन दोन जाती एका व्यक्तीला असू शकत नाही. त्याचे कुठलेही निकाल उच्च न्यायालयात प्रलंबित असताना लागले नसताना तुम्ही व्हिडिओ काढून प्रसारमाध्यमांना देताय आणि दादांत खोटं बोलताय, तर त्या संदर्भातले त्यांनी पुरावे द्यावे. आत्ता या ठिकाणी मी माझ्या संदर्भात ज्यांनी जे आरोप केले त्या संदर्भातले सर्व पुरावे मी तुम्हाला दिले. विचारतो तुम्हाला हे सांगतो की ज्या दिवशी सकाळी टी व्ही नाईनला ही बातमी प्रसिद्ध झाली त्याच वेळेस मला हे समजलं की सीबीआयने काहीतरी यांच्यावर कारवाई सुरू केली. त्याच्या आधीपर्यंत मला कुठलाही त्यांचा पत्रव्यवहार नाही. फक्त दोन हजार बावीसला सतरा मे दोन हजार बावीसला मी सीबीआयला तक्रार केली, लेखी तक्रार केली, त्याला सर्व पुरावे जोडून दिलेत की यांच्याकडे विजेचा दाखला आहे, त्यांनी तो युटिलाइज केलाय. असं असताना त्यांनी एस सीचा दाखला काढून भारत पेट्रोल पंप असेल, हिंदुस्थान पेट्रोल पंप असेल या कंपन्यांकडनं त्यांच्या स्वतःच्या नावावर आणि त्यांच्या पुतण्याच्या नावावर असे तीन पंप घेतले. हे केंद्र सरकारची आर्थिक फसवणूक आहे. का तर बेसिक लॉ जातीच्या दाखल्याचा असा आहे की तुम्ही एखादा स्टेटस घेतल्यानंतर दुसरा स्टेटस घेऊ शकत नाही. आणि पहिला स्टेटस जिवंत असताना तुम्ही दुसरा स्टेटस घेतलाय आणि तो त्या पेट्रोलियम कंपन्यांना तुम्ही पहिला स्टेटस लपवलाय, तो मी त्या सीबीआयच्या निदर्शन आणून दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी दखल घेणे ते पात्र झाला असं त्यांना वाटलेलं, म्हणून त्यांनी ती कारवाई सुरू केली. आणि ही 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 माहिती मला कुठेही मिळालेली नाही आजपर्यंत, ही टी व्ही नाईनच्या माध्यमातूनच मला कळाली. त्यामुळे हा आरोप चुकीचा आहे.
त्या पत्रात तर स्पष्ट जे की पत्र व्हायरल झालं सोशल मीडियावर सीबीआयचं जे तुम्हाला आलेलं आहे, त्याच्यामध्ये तर असं नमूद केल्याचं दिसतंय की हा विषय आमच्या अखत्यारीत येत नाही, म्हणून तो विषय आम्ही अमुक फलाना विभागाकडे वर्ग करत आहोत.
त्यांनी त्या विभागाकडे वर्ग केला, तिथं त्यांची चौकशी झाली, त्यानंतर त्यांनी ते प्रकरण सीबीआयकडे वर्ग केलं. मग त्यांनी त्यांच्या अखत्यारीत देत नाही म्हणून मला पत्र, मी त्यांच्याशी पुन्हा संपर्क साधलाच नाही ना. मी तेच सांगतोय ना की मला पुन्हा काहीच माहीत नाही. डायरेक्ट मी प्रसार माध्यमाच्या माध्यमातूनच की सीबीआयने कारवाई सुरू केली मला माहीत झालं, अदरवाईज मला या संदर्भात कुठलीही माहिती नाही.
म्हणजे त्यांचं लोकसभेत तिकीट करा कट व्हावा असा तुमचा काय हेतू नव्हता.
माझा काही येत आणि त्या या संदर्भातल्या सर्व याचिका उच्च न्यायालयात पेंडिंग आहेत ना, त्याचे निकाल अजून लागायचे. असं असताना त्यांनी सांगतायत ना माझे निकाल लागले, तर माझी त्यांना विनंती आहे त्यांनी ते जाहीर सर्व प्रसार माध्यमांना ते द्यावं.
निकाल लागले असतील.
हा प्रत द्यावी. मी कसं आता माझ्या बाबतीत त्यांनी आरोप केले, मी पुरावे दिले, मी तोंडी बोलत नाही. मी प्रतिज्ञापत्र सादर केले तहसीलदार बार्शी यांना की अशा असा माझा पहिला दाखला होता, तो दाखला माझा फेटाळला आहे, तर आपल्याच कार्यालयात मला माझे पुरावे सापडले माझ्या पूर्वजांचे, आजोबा पंजोबांचे, तर त्या आधारावर मला नवीन दाखला द्यावा. आणि त्या संदर्भात त्यांनी निर्णय घेऊन मला दाखला दिलाय आणि तो दाखला मी दोन हजार चौदाला माझ्या निवडणुकीला जोडलाय. त्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या न्यायालयात माननीय माजी आमदार रमेश कदम यांनी हेच ऑब्जेक्शन माझ्यावर घेतलं होतं. त्या त्या निकालपत्रात पण याचा उल्लेख आहे किंवा पहिला दाखला असताना दुसरा दाखल्याला त्यांनी पूर्वीची सर्व माहिती दिलेली असताना त्यांना दुसरा दाखला तो आज मी तिला कायम आहे, तो वैध आहे. आणि तोच दाखला पुन्हा मी माझ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला लढवलाय. त्याच्यावर दादा पवार उच्च न्यायालयात गेले होते, ते पत्रकार पण आहेत, त्यांनी त्याच्यावरती माझा जिल्हा जात पडताळणी समितीने पडताळून मला वैधता प्रमाणपत्र दिलंय. म्हणजे माझा जातीचा तो दुसरा दाखला वैध पण झालाय, तो पडताळणी झालाय. मी माझ्या ना माझ्या माझ्या पद्धतीनं
नाही, जेव्हा जेव्हा क्षीरसागर काही पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी करतात त्याच्या पाठीमागे अनगर करत असतात असं का म्हटलं जातं?
हे दादांत चुकीचं आहे, हे दादांत चुकीचं आहे.
का तुमचं अस्तित्व मान्य करायचं नाही का त्या लोकांना?
कुणाला कुणाचं अस्तित्व मान्य करणाऱ्या ह्याच्यावर अस्तित्व नसतं, प्रत्येकाचं अस्तित्व त्याच्या त्याच्या कर्तृत्वावर असतं, असं माझं मत आहे.